माजी सैनिक पित्याने आत्महत्या केल्यानंतर सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये धक्कादायक गोष्टी समोर आल्या. नेमकं प्रकरण जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जळगाव जिल्ह्यातील धरणगाव एरंडोल तालुक्यातील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रसिद्ध रील स्टार विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील, वय वर्ष बावीस, राहणार बोरखेडा असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर विठ्ठल सखाराम पाटील असे आत्महत्या केलेल्या वडिलांचे नाव आहे. विठ्ठल पाटील हे माजी सैनिक होते. दोन दिवसापूर्वी विठ्ठल पाटील यांनी आत्महत्या केली. सुसाईड नोटमध्ये त्यांनी सुसाईड नोटमध्ये त्यांनी मी माझ्या मुलाला मारलं असून त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आल्याचं नमूद केलंय. त्यानंतर काल reelstar Vicky patil याचा मृतदेह त्याच धरणातून शोधून जेसीबीच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आला. विकी पाटीलचे वडील विठ्ठल सखाराम पाटील यांनी मंगळवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये मी माझ्या मुलाचा खून केला आहे, त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आला आहे असं लिहिलं होतं. ही माहिती समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगवान फिरवली. सुसाईड नोटमध्ये दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी शोध मोहीम राबवली असता गुरुवारी दुपारी बोरखेडा गावाजवळील धरण परिसरात विकी पाटलाचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी जेसीबीच्या मदतीने कुजलेल्या अवस्थेत मृतदेह बाहेर काढला. दरम्यान मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की Vicky patil हा आपल्या आई वडिलांपासून वेगळा राहत होता. त्याला एक लहान बाळ देखील सुद्धा झाले होते. तो दारू पिऊन वडिलांचा छळ तसेच मारहाण करायचा. त्यामुळेच विठ्ठल पाटलांनी मुलाच्या त्रासाला कंटाळून मुलाला संपवून त्याला धरणात पुरले अशी माहिती अशी माहिती विठ्ठल पाटील यांच्या सुसाईड नोटच्या आधारे पोलिसांना मिळाली. विकी याला आधी दोरीच्या साहाय्याने फाशी देण्यात आली, त्यानंतर त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आला. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.